श्री गणेशाय नमः। ग्रंथ मनाचे_श्लोक, श्लोक क्रमांक 30। समर्थाचिया सेवका वक्र बाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे। जयाची लीला वर्णिती लोकथीनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ। प्रस्तुतच्या श्लोकामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण संदेश समर्थांनी आपल्याला दिलेला आहे आणि हा संदेश नसून माझं असं व्यक्तिगत महत्व आहे, व्यक्तिगत मत आहे की हा समर्थाचिया सेवका वक्रबाही असा सर्व भूमंडळी कोण आहे, म्हणजे हा आत्मानुभूतीचा असलेला विषय आहे। ही आत्मानुभूती आपण घ्यायची असते आणि ही आत्मानुभूती आपल्याला तेव्हाच प्राप्त होते जेव्हा आपली आपल्या गुरुवरती, आपली आपल्या समर्थांवरती पूर्णपणे निष्ठा असते। की ज्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की समर्थांच्या आयुष्यामध्ये एक असा प्रसंग आला होता की एका शिष्याला त्यांनी झाडावरती चढायला सांगितलं. ते झाड एका विहिरीच्या बाजूला होतं आणि त्याला त्या फांदीवरती बसायला लावलं. नेमकी जी फांदी त्या विहिरीच्या अगदी वरती होती आणि समर्थांनी सांगितलं की जा, ती फांदी तोड. पण हा विश्वास त्या समर्थांच्या शिष्याच्या अंतःकरणात होता की माझ्या पाठीशी माझे गुरु आहेत, माझे गुरु हे समर्थ आहेत. त्यांना समर्थांचा अधिकार माहित होता आणि म्हणून समर्थ या शब्दाचाच खूप मोठा अर्थ आहे आणि त्या अर्थ यामध्ये दिलेला आहे. नंतर त्या शिष्याने ती फांदी तोडली. हे शिष्याला माहित होतं की फांदी त्या विहिरीत पडणार आहे, हे त्याला बरोबर माहित होतं. पण तरीही इथं गुरु परीक्षा पाहत असतात, इथे समर्थ परीक्षा पाहत असतात, इथं देव आपली परीक्षा पाहत असतो की अरे तू नेहमी समर्थ समर्थ म्हणतो ना, मग देव सुद्धा परीक्षा आपली पाहतो. आणि म्हणून माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर एका अभंगात असं म्हणतात की देवापाशी आहे सर्वदा अभय, मानवाचे भय मानवाला. देवाजवळ अभय असतं तर आपण मात्र निर्भयपणानं, आणि तो निर्भयपणा आपल्यामध्ये कधी येईल? ज्यावेळेस आपण या समर्थांच्या उक्तीवरती, या समर्थांच्या चरणावरती आमची निष्ठा असेल, त्याच वेळेस आमच्या अंतःकरणात ही भावना दृढ होत जाते. आणि म्हणून ही श्रद्धा, ही निष्ठा आपण आपल्या अंतःकरणात पोसायची असते की काहीही झालं तरी मी समर्थांचं चरण सोडणार नाही, मी माझ्या सद्गुरूंना सोडणार नाही. देव परीक्षा पाहत असतो. अनेक वेळेस देवानी परीक्षा पाहिली, पण समर्थांच्या जीवनामधला जर एक छान असं उदाहरण जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपण समर्थांचं आपण नुसतं चरित्र जरी वाचलं, चरित्र जाऊ द्या, दासबोध जरी वाचला आणि दासबोध जाऊ द्या, तुम्ही नुसतं मनाचे_श्लोक जरी वाचलं ना तर अक्षरशः अंगावरती काटा येतो. ही समर्थांची समर्थ असल्या प्रकारची वाणी आहे. हे मंत्र आहेत, हे शब्द नाही आहे. मनाचे_श्लोक म्हणजे हे महामंत्र आहेत. आणि जेव्हा तुम्ही या महामंत्राचा अभ्यास आपण नित्य प्रातःकाळी उठून जेव्हा याचं स्मरण करतो, याचं गायन करतो, तेव्हा आपोआप आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती आणि आपल्या बुद्धीवरती या मंत्राचा योग्य असा परिणाम आणि त्या वातावरणावरती सुद्धा या मंत्रांचा परिणाम होतो. ही माझी व्यक्तिगत अनुभूती आहे. आणि म्हणून हा जो आजचा जो अभंग आहे, हा जो आजचा श्लोक आहे, हा अत्यंत गुरुशिष्य परंपरेमध्ये शिष्यासाठी अत्यंत, याला मी तर म्हणेल की हा दीपस्तंभ आहे. कारण याच्यात अर्थ किती भरलेला की समर्थाची या सेवका वक्रपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. काय ताकद या रामनामामध्ये. नुसतं रामाचं नाव जरी घेतलं, आणि म्हणून आपल्याला तो शिवपार्वतीचा संवाद माहिती आहे की जेव्हा स्वतः माता पार्वतीनं शिवाला विचारलं होतं की आपण कोणाचं ध्यान करतात, तेव्हा त्यांनी सांगितलं की शिवश्च हृदयम विष्णू विष्णुश्च हृदयम शिव. हे जरी सत्य असलं तरी मी सतत रामाचं नामस्मरण करतो, म्हणून सहस्त्रनाम तुल्यम राम नाम वरानमे. एवढं मोठं सामर्थ्य या रामनामामध्ये. जर या रामनामात एवढं सामर्थ्य आहे ना, तर माझ्याही अंतःकरणात समर्थांच्या चरणाबद्दल तेवढी दृढ निष्ठा असली पाहिजे. मला माझ्या गुरूंच्या बद्दल तेवढी दृढ निष्ठा असली पाहिजे की अरे आता है तूफान तो आने दो, कश्ती का खुदा खुद हाफिज है, मुमकिन तो नहीं इन मौजों के साथ बहता हुआ साहिल आया है. एवढी निष्ठा आमच्या आमच्या गुरुवरती असली पाहिजे. आणि म्हणून समर्थ इथे ते सांगतात की समर्थाची या सेवका वक्रपा आहे. कोणाची हिंमत नाहीये, आपण अनाथ नाहीये, आपण सनाथ आहे. आणि आम्ही सनाथ काय आहे? आम्ही समर्थांच्या चरणाजवळ बसलेलो आहे, आम्ही समर्थांच्या चरण आम्ही धरलेले आहे.
आणि जयाची लीला वर्णिती लोकतीन्ही। आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की आकाश, जमीन आणि पाताळ याला आपण तीन लोक म्हणतो। या तिन्ही लोकांमध्ये रामनामा एवढं दुसरं अत्यंत तेजोमय दुसरं कुठलाच ताकदीचं दुसरं नाव या जगात नाहीये। आणि म्हणून ही सर्व शिकवण आम्हाला जे देतात ना ते आमचे समर्थ। आणि म्हणून आम्ही सर्वजण समर्थांच्या चरणावरती लीन होऊन मात्र या अंतःकरणामध्ये हे समर्थांचे मंत्र आम्हाला आमच्या अंतःकरणात भरायचे आहेत। आणि होणार काय, तर आमचं जीवन हे उजळून निघणार आहे। जय जय रघुवीर समर्थ।